नशी गुन्हेगारी जगतात चर्चेत असलेल्या टोळीतील मुख्य आरोपी भूषण लोंढे आणि प्रिन्स सिंग यांना अखेर गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोननं नेपाळ बॉर्डरवरून जेरबंद केला गेल्या अनेक दिवसांपासून फरार असलेल्या या आरोपींच्या शोधासाठी पोलिसांनी राजस्थान उत्तर प्रदेश ते नेपाळ बॉर्डरपर्यंत मोठं ऑपरेशन उभारलं होतं सातूर पोलीस स्टेशनमध्ये दाखल गुन्ह्यामध्ये हत्यार कायदा आणि अंतर्गत गंभीर गुन्हे दाखल होते या गुन्ह्यातील मुख्य आरोपी भूषण लोंढे तसंच प्रिन्स सिंग गुन्ह्यानंतर फरार होते त्यांना पकडण्याचे स्पष्ट आदेश वरिष्ठांकडून देण्यात आले होते पंधरा नोव्हेंबर रोजी गुन्हे शाखा युनिट दोनचं पथक बडोद बागपत उत्तर प्रदेश इथं पोहोचलं होतं पोलिसांची चाऊल लागल्यानं आरोपी लोंढे आणि त्याचा साथीदार राहुल गायकवाड घरातून उडी मारून पळून गेले यामध्ये भूषण लोंढेचा पाय फ्रॅक्चर झाला त्यानंतर साईक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर तसंच डॉक्टर समाधान हिरे आणि पथकानं तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे राजस्थानातील कोटपुतली इथं शोध मोहीम राबवली पण आरोपी हातात लागले नाही मानवी गुप्त माहितीचा वापर करत पोलिसांनी महत्वाची माहिती मिळवली दोन्ही आरोपी नेपाळ बॉर्डरवर राहत असल्याचं समोर आलं यावरून गुन्हे शाखेचं पथक राजस्थानवरून थेट महाराजगंज उत्तर प्रदेश इथं दाखल झालं अखेर अहोरात्र परिश्रम घेत कोलुई महाराजगंज इथं भूषण प्रकाश लोंढे वय पस्तीस वर्ष राहणार सातपूर नाशिक प्रिन्स चित्रसेन सिंग वय छत्तीस सिडको नाशिक यांना पोलिसांनी जेरबंद केला दोघांना स्थानिक न्यायालयात हजर करून ट्रान्झिट वॉरंट मिळवण्यात आलं असून आरोपींना नाशिककडे कडे आणलं जात आहे सातपूर येथील औरंगाबाद गोळीबार प्रकरणातील मुख्य आरोपी भूषण लोंढे आणि त्याचा जोडीदार प्रिन्स ते बऱ्याच दिवसापासून फरार होते आरोपींना शोधण्यासाठी मागील एक ते दीड महिन्यापासून सतत प्रयत्न करण्यात येत होते परंतु आरोपी सतत गुंगारा देत होता हे मुख्य आरोपी असल्यामुळे हो आणि या गुन्ह्यास मोका देखील लावला असल्यामुळे हो आरोपींना अटक करणं गरजेच होतं त्यासाठी माननीय आयुक्त श्री संदीप कन्निक यांच्या आदेशानुसार क्राईम ब्रँच युनिट दोन ला हे आदेश देण्यात आले होते त्याची टीम तयार करण्यात आली होती आणि या टीमचे प्रमुख ए पी आय तोडकर यांच्या पर्यवेक्षणाखाली ए पी आय डॉक्टर हिरे यांना आरोपी अटकेची जबाबदारी देण्यात आली होती डॉक्टर हिरे आणि यांच्या टीमने आरोपीपर्यंत एकदा ते पोहोचले होते राजस्थानमध्ये परंतु त्यावेळेस आरोपी स्वतःहून उडी मारून पळून गेला त्यावेळेस दोन आरोपी पाहिले पण एक आरोपी आपल्या ताब्यात आला त्या आरोपीला अटक करण्यात आलं त्यानंतर भूषण लोंढे आणि प्रिन्स हे जे फरार होते या दोन्ही आरोपींना डॉक्टर हिरे यांच्या टीमने नेपाळ ने बॉर्डरवरून ताब्यात घेतलेला आहे आरोपी नाव बदलून हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होता त्याचा जोडीदार प्रिन्स याने देखील नाव बदललेलं होतं आणि अथक प्रयत्नानंतर या दोन्ही आरोपींना क्राईम ब्रँच युनिट दोनच्या टीममधील मुख्य डॉक्टर समाधान हिरे एस ये आय यशवंत बेंडकुळे एस आय शंकर काळे हवालदार सुनील आहेर प्रकाश महाजन अतुल पाटील आणि पोलीस अंमलदार महेश खांडवाहाने यांच्या टीमने रात्रंदिवस एक करून परिश्रम घेऊन आरोपींना नेपाळ बॉर्डरवरून प्राथमिक आणलेला आहे सातपूरच्या आराबार प्रकरणातील जे मुख्य आरोपी होते भूषण लोंडे त्याचे साथीदार प्रिन्स व या यापूर्वी वीस दिवसापूर्वी त्याच्यात चार आरोपी होते वीस दिवसापूर्वी आमची हीच टीम मी व माझ्यासोबत असलेली पूर्ण टीम आम्हाला तांत्रिक विश्लेषण करून आमचे सहायक प्रभारी अधिकारी जे आहेत तो ए पी आय तोडकर साहेब व आम्ही या गुन्ह्यामध्ये तांत्रिक विश्लेषण केलं मोबाईल डाटा किंवा बाकीच्या इतर गोष्टींचं टेक्निकल अनालिसिस करून सदरच्या आरोपी जे आहेत ते बागपत म्हणून जिल्हा आहे युपी मध्ये त्या युपीतल्या बागपत जिल्ह्यात कुठेतरी ते वास्तव्यास असल्याबाबत आम्हाला माहिती मिळाली त्यावरून आम्ही पुन्हा टीम करून मध्ये गेलो टोटल पोलीस मदत वगैरे घेऊन आम्ही त्या ठिकाणी धाड टाकली असता या गुन्ह्यातले जे दोन आरोपी होते भूषण लोंडे आणि राहुल गायकवाड या दोघांनी सेकंड फ्लोरवर जाऊन जम्प केल्या होत्या टेरेसवर जाऊन जम्प केल्या होत्या त्याच्यात राहुल गायकवाड जो आहे ज्याला यापूर्वी वीस दिवसापूर्वी अटक करण्यात आलेली आहे त्याचा देखील पाय फिबुला त्याचा पायाचे दोन्ही पाय हाड फ्रॅक्चर झाली होती त्यासोबत आपण एक अजून व्ही म्हणून वेदांत चाळगे याच गुन्ह्यातला आरोपी अशा दोन आरोपी आपण त्यावेळेस अटक केली होती आणि बाकीच्या प्रोसिजर करून त्यांना इथं आणलं होतं पण त्यावेळेस भूषण लोंढे व प्रिन्स हे त्यावेळेस पळून जाण्यात सक्सेस झाले होते त्यानंतर इथं येऊन परत त्याच गोष्टीचा मागोवा घेत टेक्निकल अनालिसिस करत आणि इतर मानवी कौशल्याचा वापर करत ते राजस्थान हरियाणा यूपी या प्रदेशामध्ये फिरत असल्याची आम्हाला माहिती मिळत होती परत आमची टीम संघटित करून वरिष्ठांच्या मार्गदर्शनावर सूचनाखाली आम्ही परत राजस्थान येथे गेलो राजस्थानच्या कोटपुतली भागातून त्यांचं काही दिवस वास्तव्य असल्याचं समजलं होतं तिथून आम्हाला परत गोपनीय माहिती मिळाली की ते तिथून नेपाळ बाउंड्रीकडे पळालेले आहेत आणि एकाचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे म्हणून आम्ही नेपाळ बाउंड्रीकडे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली रवाना झालो तिकडे गेल्यानंतर जशी माहिती मिळत गेली ती माहिती एक्झिक्यूट करत एका हॉस्पिटलमध्ये महाराजगंज नावाच्या जिल्ह्यात कोल्हई भागामध्ये कोल्हई भागामध्ये त्या हॉस्पिटलमध्ये तो ऍडमिट होता वेल प्लान करून त्याला तिथं ताब्यात घेण्यात आलं तर दोघी पायाला त्याचं प्लास्टर होतं डॉक्टरांकडून चर्चा करून त्याच्या एका पायावर सर्जरी झाल्याचं समजलं आणि दुसऱ्या पायाला प्लास्टर होत त्याचा साथीदार जो आहे तो त्याच भागात त्याच हॉस्पिटलच्या बाजूला वास्तव्यास होता प्रिन्स तर त्याला देखील पोलिसांच्या मदतीने आम्ही ताब्यात घेतलेला आहे ही धडाकेबाज कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण परिमंडळ दोन डीसीपी किशोर काळे सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली या कारवाईत सहायक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर सहाय्यक पोलिस निरीक्षक डॉक्टर हिरे श्रेणी उपनिरीक्षक यशवंत वेंडकोळी साहेब पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे तसंच पोलीस हवालदार सुनील प्रकाश महाजन अतुल पाटील पोलिस अंमलदार महेश खान बहाले तसंच तांत्रिक विश्लेषण पथकातील जया तारडे यांचं विशेष योगदान राहिलं नेपाळ बॉर्डरवरून फरार आरोपींना अटक करण्यात येऊन युनिट दोननं दाखवलेली तत्परता आणि अचूक नियोजनामुळे पुन्हा एकदा गुन्हे शाखेच्या कार्यक्षमतेची ठाम छाप पडली आहे न्यूज ब्युरो सक्षम पोलीस टाइम्स न्यूज एकशे बारा नाशिक कायद्याचा वाले किल्ला नाशिक जिल्हा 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 कायद्याचा वाले किल्ला ನಾಶ ಜಿಲ್ಲಾ ಕಾಯ್ದೆ ಸಹ ಅಲ್ಲಿ ಜಿಲ್ಲಾ